नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डोकेदुखीबद्दल माहिती घेणार आहोत. डोकेदुखी कशामुळे होते, त्याची काय लक्षणे आहेत, तसेच आयुर्वेदामध्ये याबद्दल काय सांगितलं आहे, काय उपचार आहेत, या सर्वांची माहिती मी आज सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आयुर्वेदामध्ये डोकेदुखीला शिरशूल असं म्हटलं जातं आणि आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये यालाच headache असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये डोकेदुखीचे बरेचसे प्रकार सांगितले आहेत. त्यापैकी दोषानुसार वातज, पित्तज, कफज असे तीन प्रकार आहेत. त्याबद्दल आपण आज माहिती घेऊयात. सुरुवातीला आपण जाणून घेऊयात की डोकेदुखी कशामुळे होते, डोकेदुखीची काय कारणे आहेत. आयुर्वेदामध्ये असे काही वेग आहेत की ज्यांचं धारण न करण्यास सांगितलं आहे. त्यापैकी लघवी, शौच, शिंक या तीन वेगांचं धारण केले असता डोकेदुखी होऊ शकते. म्हणजे लघवीला आले असताना लघवीला न जाणे, लघवी थांबून ठेवणे किंवा शिंक येत असेल तर शिंक न शिंकता शिंक थांबून ठेवणे यामुळे सुद्धा डोकेदुखी होऊ शकते. या व्यतिरिक्त रात्री जागरण करणे, सकाळी म्हणजे बराच वेळपर्यंत झोपून राहणे, दिवसा झोपणे, सतत जोरजोराने बोलणे किंवा मोठा मोठा आवाज ऐकणे, वारंवार सर्दी होणे, धूळ या सर्वांमुळे सुद्धा डोकेदुखी होऊ शकते. या व्यतिरिक्त तिखट, मसालेदार, खारट, आंबट यासारखे पदार्थ सतत खात राहणे, व्यसनाधीनता, डोक्यावर मार लागणे किंवा कुठल्या प्रकारे डोक्याला इजा होणे, डोक्यावर ताण पडणे किंवा सतत चिंता करणे किंवा एखाद्या कुठल्याही शारीरिक व्याधीमध्ये डोकेदुखी हे लक्षण असू शकते. आता जाणून घेऊयात की वाताची डोकेदुखीमध्ये काय लक्षणे दिसतात. तर वाताची डोकेदुखी ही कोणत्याही कारणाशिवाय होऊ शकते. यामध्ये कपाळाचा भाग, भुवयाचा भाग या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये वेदना असतात. तर मग आपल्याला डोके बांधून ठेवले किंवा डोके दाबले किंवा शेकले अशा गोष्टी केल्यामुळे डोकेदुखीमध्ये आराम मिळतो. वाताची डोकेदुखी ही सहसा रात्री जास्त जाणवते आणि पूर्ण शरीर, डोकं हे गळून गेल्यासारखं वाटतं. जर तुम्हाला यापैकी लक्षणं दिसत असतील तर तुम्ही ही वाताची डोकेदुखी समजून पुढील प्रमाणे चिकित्सा करावी. यामध्ये घरच्या घरी उपचार करण्यासारखे, जर तुमचा कोठा साफ होत नसेल किंवा कडक संडास होत असेल तर अशा वेळी एक ते दोन चमचे एरंडाचं तेल रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधासोबत किंवा कोमट पाण्यासोबत घ्यावे.
त्यानंतर डोक्याला तुम्ही शेकू शकता. डोके दाबल्यावर बरं वाटतं तर तुम्ही डोकं सुद्धा दाबून घेऊ शकता. वाताची डोकेदुखी ही वात वाढल्यामुळे होते, जसं की रात्री जागरण करणे, खूप बडबड करणे यासारख्या गोष्टी. तर वात वाढलेला असतो तर तो वात आपल्याला कमी करायचा आहे, तर वातावर तेल हे उत्तम औषध सांगितलं आहे. तर तुम्ही तेलाने, कोमट तीळ तेलाने किंवा आपल्याकडे जे तेल असेल त्याने डोक्याला आणि तळपायाला मालिश करावी. त्यानंतर तेल आपण पिऊ शकत नाही, त्यामुळे तूप सुद्धा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधामध्ये किंवा अर्धा ग्लास दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून तूप प्यावे किंवा आपलं आपण जो डाळ भात खातो त्याच्यावर टाकून तूप खावे. त्यामुळे वाताचं शमन होतं आणि वाताची डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. यामध्ये तुम्ही उडदापासून बनवलेले पदार्थ देखील खाऊ शकता, जेणेकरून शरीरातील वात लवकर कमी होण्यास मदत होते. आता जाणून घेऊयात की पित्ताची डोकेदुखीमध्ये काय लक्षणं दिसतात. तर पित्ताच्या डोकेदुखीमध्ये आपल्याला सारखा डोक्याच्या ठिकाणी, कपाळाच्या ठिकाणी घाम येतो, बऱ्याच जणांना ताप जाणवतो आणि पित्ताची डोकेदुखी ही रात्री कमी असते, परंतु ती दिवसा जसा जसा सूर्य येतो तशी तशी पित्ताची डोकेदुखी ही वाढते. पित्ताच्या डोकेदुखीमध्ये डोळ्याची आग होते, डोळ्यातून पाणी येतं. जर तुम्हाला यासारखी लक्षणं दिसली तर ती पित्ताची डोकेदुखी समजून पुढील प्रमाणे तुम्ही घरच्या घरी उपाय करू शकता. पित्ताच्या डोकेदुखीमध्ये कोठा साफ ठेवण्यासाठी अविपत्तिकर नावाचं चूर्ण बाजारामध्ये मिळतं, ते तुम्ही अर्धा ते एक चमचा या प्रमाणामध्ये कोमट पाण्यासोबत रात्री झोपायच्या आधी घ्यावं. त्यानंतर दहा ते पंधरा काळे मनुके रात्री पाण्यामध्ये भिजू घालावे आणि सकाळी मनुके चावून खावे आणि ते पाणी पिऊन टाकावं. यामुळे पित्ताची डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. यानंतर डोक्याच्या ठिकाणी तुम्ही चंदन आणि कापूर यांचा उगाळून मस्तपैकी लेप लावावा. यानंतर अनुशापोटी जिलेबी सुद्धा खाल्ल्यामुळे पित्ताची डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त आपल्या आहारामध्ये दुधातुपाचा समावेश करावा, जेणेकरून पित्ताची डोकेदुखी वारंवार होणार नाही. आता जाणून घेऊयात की कफाची डोकेदुखीमध्ये काय लक्षणं दिसतात. तर कफाच्या डोकेदुखीमध्ये डोकं कमी दुखतं, मात्र डोकं हे फार जड वाटतं, सारखं ते हेवीनेस असल्यामुळे डोकं सुन्न होतं आणि विचारशक्ती आपली मग कमी होते, सारखा दिवसभर आळस वाटतो, अंग दुखतं, बऱ्याच जणांना सर्दी खोकला सुद्धा यासोबत असतो. कफाची डोकेदुखी ही दिवसा कमी असते, परंतु रात्री हे अधिक प्रमाणामध्ये डोकं दुखतं. कफाच्या डोकेदुखीमध्ये सर्वात आधी कडक उपवास करावा, त्यामुळे लवकर आराम मिळण्यास मदत होते. यानंतर दिवसभरामध्ये गरम पाणी प्यावं. तसेच कोठा साफ होण्यासाठी अर्धा ते एक चमचा त्रिफळाची पावडर रात्री झोपण्यापूर्वी घ्यावी. कफाच्या डोकेदुखीमध्ये वाळूचा पुरचुंडी बनवून तुम्ही वाळूचा शेक करू शकता. कफाच्या डोकेदुखीमध्ये सुंठ आणि वेखंड या दोन पावडर एकत्र करून कोमट पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा आपल्या कपाळावर लेप करावा. यामुळे कफाची डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. तसेच तुळशीच्या पानांचा रस एक ते दोन चमचा घेऊन त्यामध्ये एक चमचा मध टाकावे आणि ते दिवसातून दोन तीन वेळा सेवन करावे. यामुळे सुद्धा कफाची डोकेदुखी लवकर कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला डोकेदुखीचा वारंवार त्रास होत असेल तर यासाठी तुम्ही नस्य नावाचं पंचकर्म करू शकता. यामध्ये जर तुम्हाला घरच्या घरी करायचं असेल तर बाजारामध्ये अणुतेल नावाचं तेल नस्यासाठी मिळतं, ते तुम्ही आपल्या नाकपुडीमध्ये दोन दोन थेंब रोज सकाळी आंघोळीनंतर टाकावं. यामुळे जी वारंवार होणारी डोकेदुखी आहे ती कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.